नमस्कार, मी प्रियांका खामकर. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्याला माहीत असतं आळंदी ते पंढरपूरची वारी. ह्या आषाढी एकादशीचं काय महत्त्व आहे ते आपण ह्या बालचिमुकल्यांच्या पायी दिंडी सोहळ्यासोबतच पाहणार आहोत. चला मग.
तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीला विठ्ठलाचे जे भक्त आहेत ते सगळे धाव घेतात ते पंढरीला. पंढरीची वारी असते आळंदीहून, जिथून जिथून लोक असतात तिथून तिथून ते वारकरी जे असतात ते पंढरीला जातात. तर ही मुंबईमधली सुद्धा आपली छोट्या मुलांची आणि मोठी माणसंही आहेत त्याच्यामध्ये, पण छोटी मुले जास्त दिसत आहेत. सगळ्या जणांची वारी चालली आहे, तुम्ही बघू शकता.
आषाढी एकादशी ही आषाढ महिन्यातील म्हणजे जून ते जुलै ह्या महिन्यामध्ये साजरी केली जाते आणि ही एकादशी म्हणजेच महाएकादशी म्हणून अत्यंत पवित्र दिवस म्हणून मानला जातो. ह्या एकादशीबद्दल असं मानलं जातं की भगवान श्री विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात, म्हणजे निद्रा अवस्थेत जातात, म्हणून ह्या एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हणलं जातं. सर्व संत आणि वारकरी अशी ही बालचिमुकल्यांची वारी निघाली होती. अवघी पंढरीत जणू. मुक्ता बनलेली ही छोटीशी गोंडस मुलगी, तिच्यासोबत तिचे आजोबा तिला शिकवत आहेत.
बोला, सांगा. चॉकलेट खाते.
<laughs>
तर आपली वारी जी आहे ती आता गणपती मंदिराच्या इथे गणपती भेटीला थांबलेली आहे आणि ते सगळे वारकरी आता थांबणार आहेत, नंतर जाणार आहे विठ्ठल रखुमाईच्या मंदिराकडे. चला. विठूचा गजर नामाचा झेंडा रोविला.
विठू नामाचा गजर करत इथे महिला वर्गही एकदम उत्साहामध्ये दिसून येत आहे. कोणी तुकाराम महाराज तर कोणी नामदेव तर कोण एकनाथ तर कोण ज्ञानेश्वर माऊली तर कोण मुक्ताई, कोण विठू माऊली तर बाकी सगळे वारकरी, असे सगळेजण काही ना काही बनले होते आणि अतिशय देखणा सोहळा दिसत होता.
छोटीशी मुलगी पण आहे. हात जोड.
तर ही वारी आली आहे गणपती भेटीला, म्हणजे गणपतीच्या मंदिराचं दर्शन केलं सगळ्या वारकरी भक्तांनी. सगळे चिमुकल्यांनी अगदी हुबेहूब प्रतिमा साकारली होती संतांची, वारकऱ्यांची. जे जे वाद्य साहित्य जे जे लागणार होतं ते सगळं काही तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि काय मी बोलू, इतकं सुंदररित्या त्यांनी सगळं सादर केलं. म्हणजे छोटे मुलं आहेत पण इतके गोंडस, वा.
म्हणतो मुंबईतल्यांना विठ्ठल भक्ती काय असते माहित नाही. हे बघा आमचे वारकरी. विठ्ठल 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 विठ्ठल.
आहेत ना मग.
आर्यवर्त फाउंडेशनचे हे सगळे सहकारी आणि चिमुकले अगदी उत्स्फूर्तपणे ह्या वारीमध्ये त्यांचा सहभाग दिसून येत होता. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल. विठू नामाचा हा गजर सगळ्या नवी मुंबईमध्ये अगदी दुमदुमला होता.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, गजर हरिनामाचा झेंडा ओविला, गजर हरिनामाचा झेंडा ओविला.
अवघी पंढरी उतरली होती आमच्या नवी मुंबईमध्ये. आर्यवर्त फाउंडेशन ह्या NGO संस्थेतर्फे ही वारी चिमुकल्यांसोबतच महिला वर्ग, सर्व वयोगटातील लोक तुम्हाला इथे दिसून येतील आणि सगळ्यांचा सहभाग एकदम उत्स्फूर्तपणे.
विठ्ठल विठ्ठल
अतिशय कौतुक करण्याची गोष्ट वाटते मला ही सगळ्या लोकांमध्ये. त्यातल्या त्यात मंगल घरत म्हणून आहेत, त्यांनी सगळा कॉर्डिनेट केलं, तर अतिशय छान कॉर्डिनेट केलं, सर्वांनीच छान प्रतिसाद दिला.
संचालिका. विठ्ठल देव हरी विठ्ठल तुकाराम जय जय. खूप छान.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
शेवटी माऊलीलाच ती काळजी आपल्या लेकराची. घोटभर पाणी पाजताना ही माऊली, त्यासोबतच तुकाराम महाराजांना तयार करताना ही माऊली, मुक्ताईचे बाबा.
तुमची मुलगी आहे का? हा, खूप छान.
आपल्या लेकरांची हौस करणाऱ्या त्या आईवडिलांचं कौतुक आहे मला.
या NGO निमित्त आज पंढरपूरला जशी वारी जाते तशी मुंबईमधून सुद्धा ह्या लहान मुलांची वारी जाते. सगळे लहान मुलं इथे संत बनलेले आहेत. तुम्ही बघाल तर खूप छान गोंडस दिसतात असे. आणि पाऊसही येतोय तरी पण सगळेजण एकदम जल्लोषामध्ये विठ्ठल नामाचा गजर करत चालले आहे त्यांची वारी. तर बघा तुम्ही, विठ्ठल रखुमाई बनले आहे, संत बनले आहेत, कोणी मुक्ता बनले तर कोणी काय, एकदम भक्ती संप्रदाय आमच्या मुंबईमध्ये सुद्धा आज अवतरला आहे खाली. आणि सगळ्यांची आता गणपती भेट झाली. वारीला जाताना गणपतीचं मंदिर लागलं तर तिथे गणपती भेट घेतली आणि आता पुढे वृक्षारोपण आहे तर वृक्षारोपणासाठी जात आहेत सगळे. तुमचे किती सबस्क्रायबर तुम्ही?
कोणता युट्यूब चॅनल? किती सबस्क्रायबर आहे? चॅनल कोणतं?
Priyanka Khamkar.
सबस्क्राईब किती?
ते तुम्ही सगळं चेक करा युट्यूब वरती. हे सगळे संत आहेत बघा, मला विचारतायत. हा हा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही सगळे दिसणार आहे ना त्यावरती.
मग आपलं मराठी चॅनल आहे, मराठी लोकांसाठी, मराठी सणांसाठी, आपल्या संस्कृतीसाठी. यायचंय तुम्हाला? आपण फोटो काढूयात एक, ठीक आहे. खूपच गोंडस गोंडस संत आहेत आपल्याकडे. ए, तू कोण म्हणलाय सांग. हा खूप क्यूट संत वाटतोय बघा.
एकनाथ. एकनाथ.
हा, एकनाथ संत.
एकनाथ.
ओके, ठीक आहे. नेक्स्ट, तू कोण म्हणलाय सांग.
मी आपला तुकाराम महाराज.
आपला तुकाराम महाराज. ओके, नेक्स्ट. नेक्स्ट कोण आहे? ये.
मी.
कोणता संत बनलायस तू सांग.
मी संत नाही, वारकरी.
वारकरी आहे. ओके, वारकरी आहे. नेक्स्ट, तू कोण बनलायस?
मी वारकरी.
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 वारकरी, ठीक आहे. नेक्स्ट, चष्मेवाला वारकरी आहे आपला.
वारकरी.
नेक्स्ट, वारकरी.
वारकरी.
नावं तरी सांगा कोणती वारकरी आहेत, नावं सांगून जावा.
ह्याला सुकला बोंबील बोलाय. ईशान वारकरी.
अरे नाव सांग.
विहान वारकरी.
विहान वारकरी. Okay, next.
आनंदी वारकरी.
हा आपली लेडीज वारकरी आहे ही.
हे नाव बोल. माझं नाव अवयुक्त आणि मी वारकरी आहे.
आयुक्त. हा, ओके. नेक्स्ट, ईशान.
ईशान. नाव बोल. ईशान. अर्णव.
ठीक आहे, आपण रील बनवूयात.
श्रीराज.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
थांबा एक मिनिट, एक मिनिट, हा परत एक.
या वारकरी संप्रदायाकडून वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे राबवला जात आहे.
आर्यव्रत फाउंडेशन आणि त्याच्या संचालिका सौ मंगल घरत आणि त्यांच्या सहकार्यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरी ही थीम चे प्रयोजन केले आहे आणि विठ्ठल रुक्मिणी आणि मुक्ताई ज्ञानेश्वर यांच्याकडून झाडाचे वृक्षारोपण केले जात आहे.
तर अतिशय सुंदर असा सामाजिक संदेश या चिमुकल्यांनी दिला आहे बघा. विठ्ठल रखुमाई आणि ज्ञानेश्वर माऊली मुक्ताई यांच्या हस्ते वृक्षारोपण केलं जात आहे इथे.
हो, घेतला घेतला. गोरा कुंभार ज्ञानदेव महाराज यांच्या हस्ते आता वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतोय. सगळ्या संतांकडून हे वृक्षारोपण आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी. वारकरी भक्तांसाठी फलहार देण्याचा कार्यक्रमही इथे केला जात आहे. छोट्या मुलांसाठी फ्रुटी आहे इथे.
सुंदर नथ दिसते, म्हणजे तुझा चेहराच एवढा म्हणजे सुंदर आहे ना की ड्रेसवरती सुद्धा इतकी नथ सुंदर दिसू शकते.
<laughs> मग मराठमोळी आहोत आपण, मराठमोळी आहे.
हे मी पहिल्यांदा बघितलं.
मराठमोळी म्हणजे काय?
हो, नाही पण खूप छान वाटलं मला, खूप म्हणजे खूप मस्त, एकदम चेहऱ्यावरती इतकं सुंदर expressions.
हो, thank you.
Good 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 good.
हे पोलीस लोक सुद्धा मदत करत आहेत वारकरी संप्रदायासाठी. वारकरी संप्रदायाला रोड क्रॉस करण्यासाठी पब्लिकला अडवत आहेत थोड्या वेळासाठी वारकरी जाण्यासाठी. आपली दिंडी आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. वारकऱ्यांसाठी गर्दी असूनही डायरेक्ट प्रवेश आहे. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत.
मंदिरामध्ये आलेल्या भाविकांसाठी खूप छान सजावट केली होती. विठ्ठल रखुमाईची मूर्ती, ज्ञानेश्वर माऊली तसेच दिंडी सोहळा त्यांनी साकारला होता. त्याच्यामध्ये बैलजोडी दिसत आहे तुम्हाला आणि एकदम छान अशी प्रतिकृती तयार केली होती पालखी सोहळ्याची, दिंडी सोहळ्याची. पालखी दिसते तुम्हाला इथे रथामध्ये आणि सगळे वारकरी आहेत. तर खूप छान अशी त्यांनी प्रतिकृती तयार केली होती आणि हा गाभारा आहे विठ्ठल रखुमाईचा. एकादशी निमित्त दर्शनासाठी आलेल्या भाविकांची मंदिरामध्ये तुडुंब गर्दी झाली होती. अनेक दिंड्या तिथे येत होत्या.
देवशयनी एकादशी असं म्हणतात, कारण या एकादशीच्या मुहूर्तावरती असं मानलं जातं की विष्णूचा अवतार हा निद्रा अवस्थेत जातो आणि देवता असं धार्मिक पुराणानुसार अशी मान्यता आहे की मनुष्याचं एक वर्ष म्हणजे देवतांची एक अहोरात्र, पूर्ण एक अहोरात्र. तर त्याच्यामुळे ह्या वर्षामधील जवळजवळ 24 एकादशी असतात, त्याच्यामधली आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची आणि वारकरी संप्रदायाचा मोठा उत्सवच आपण म्हणू शकतो. तर वारकरीच नाही तर इथे मुंबईमध्ये सगळे मुंबईकर सुद्धा तुम्हाला दिसतील, विठ्ठल रुक्माईच्या मंदिराकडे आले आहेत आणि दर्शनासाठी प्रचंड गर्दी आहे. मंदिरही पूर्ण तुडुंब भरून गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाऊसही येतो आणि एवढ्या पावसामध्ये सुद्धा वारी घेऊन छोटी मुलं सुद्धा, आमची छोट्या मुलांनी सुद्धा वारी केली. ते सगळे मुलं पोहोचले आहेत आपल्या मंदिराकडे, दर्शन घेतलं आणि खूप छान वारीचा अनुभव मला पहिल्यांदाच मी मुंबईमध्ये केला, तर मलाही खूप प्रसन्न आणि खूप छान वाटतंय. तुम्हाला सगळ्यांना आज आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. उपवास करा, मनोभावी उपवास करा. आणि असं म्हणतात की आषाढी एकादशी ही फलदायी एकादशी असते, त्यामुळे तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळेल, पण फळाची अपेक्षा करू नका, असाच उपवास करा, मनोभावे.
देवाची पूजा करा, देव तुमच्या पाठीशी नक्कीच असतो. आणि विठू माऊली तर काय, आपला विठू नामाचा गजरच असतो यार. माऊली माऊली माऊली.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मला हे दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला हे दाखवाना विठुरायाची पंढरी.
गर्दी प्रचंड आहे आणि पावसाळ्यामध्ये, पावसामध्ये सुद्धा सगळे छत्री घेऊन इकडे उभे राहिले. छोटी मुलं सुद्धा आले सजून धजून खूप छान प्रकारे. पावसामध्ये छत्री घेऊन सुद्धा सगळे आपले विठ्ठल भक्त उभे राहिले आहेत दर्शनासाठी. त्यांच्यासाठी खिचडी आणि फळ वाटप आषाढी एकादशी निमित्त. ते सगळ्या बांधवांना विठ्ठलमय शुभेच्छा. खूपच सुंदर असं त्यांनी आयोजित केला आहे हा सगळा कार्यक्रम. खूप छान, खूप लाईन आहे बघा. आषाढी एकादशी निमित्त सगळ्या वारकऱ्यांसोबतच आज पोलिसांची ड्युटी असते. तर आपल्याकडे इथे बघा पोलीस लागलेत कामाला, तर त्यांचेही उपवास असतील, ते पण दिवसभर आज उपवास करणार आणि त्यासोबतच इकडच्या सगळ्या पब्लिकला त्यांना कंट्रोल करायचं त्यांचं काम असतं, कारण गर्दी प्रचंड होते. फक्त आळंदीमध्येच नाही तर मुंबईमध्ये सुद्धा गर्दी वाढते. तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये खूप लाईन आहे इकडे, त्यात पाऊसही पडतोय, त्यामुळे पोलिसांचंही कॉन्ट्रीब्युशन तेवढंच आहे, त्यांचेही एफर्ट्स आहे. आणि सगळ्या वारकरी संप्रदायाकडून पोलिसांनाही आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या कॉन्ट्रीब्युशनलाही आमचा मानाचा सलाम. आपल्याच किचनमध्ये बनत आहे आषाढी एकादशी निमित्त खमंग अशी खिचडी. तर वाव, वास तर खूप छान येत आहे. उपवास पूर्ण दिवस दोन्ही टाईम उपवास पकडतात लोक, त्यामुळे आज खिचडी ही पाहिजेतच. आणि खिचडीला चव येण्यासाठी थोडंसं दही पाहिजे बरं का, दही नाही तर मग काय. मग मस्त आपण दही घेऊयात आणि खिचडीसोबत आता खिचडीचा ताव मारूयात.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी.
तर कसा वाटला मग आमचा हा दिंडी सोहळा? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हरिओम विठ्ठला.